श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण चौथ्या खंडातल्या युद्धकांडाचा सतरावा सर्ग वाचूया. पूर्वी तुम्ही स्वतःच्या इंद्रियांना जिंकून तिन्ही लोकावर विजय मिळवलेला होता. ते वैर ध्यानात घेऊन इंद्रियांनीच आता तुम्हाला पराभूत केलं आहे. जेव्हा मी ऐकलं की जनस्थानात खूप राक्षसांनी घेरलेला असूनही तुमचा भाऊ खर श्रीरामांकडून मारला गेला, तेव्हा श्रीरामचंद्र एखादा साधारण माणूस नाही अशी माझी खात्री पटली. ज्या लंका नगरीत देवांनाही प्रवेश करणं कठीण होतं, तिथंच जेव्हा हनुमान बळजोरीनं घुसून आला तेव्हाच आम्ही सर्वजण भावी अनिष्टाच्या आशंकेनं व्यथित झालो होतो. मी वारंवार सांगितलं, प्राणनाथ, तुम्ही रघुनाथांशी वैर करू नका, परंतु तुम्ही माझं म्हणणं ऐकलं नाहीत. त्याचंच आज हे फळ मिळालं आहे. राक्षसराज, तुम्ही ऐश्वर्याचा, शरीराचा तसंच स्वजनांचा विनाश करण्यासाठीच सीतेची कामना बाळगलीत. दुर्मते, भगवती सीता अरुंधती आणि रोहिणी यांच्याहूनही अधिक प पतिव्रता आहे. ती वसुधेची वसुधा आणि श्रीतलीची श्री आहे. ती स्वतःच्या स्वामीच्या ठाई अनन्य अनुराग बाळगणारी आणि पूर्वजांना पूजनीय आहे. त्या सीतादेवीचा तिरस्कार करून तुम्ही मोठंच अनुचित काम केलं. माझ्या प्राणनाथा, सर्वांगसुंदरी शुभलक्षणा सीता निर्जन वनात निवास करीत होती. तुम्ही कपटानं तिला दुःखात लोटलं, इथं पळवून आणलं. ही तुमच्यासाठी मोठ्या कलंकाची घटना होती. मिथिलेश कुमारी समा मिथिलेश कुमारीशी समागम करावा ही तुमची मनोकामना होती. ती पुरी होऊ शकली नाहीच. उलट त्या पतिव्रता स्त्रीच्या तपस्येत जळून तुम्हीच भस्मसात झालात. तन्वंगी सीतेचं अपहरण करतेवेळीच तुम्ही जळून राख झाला नाहीत, हीच आश्चर्यकारक घटना आहे. तुमच्या ज्या महिम्यानं इंद्र आणि अग्नी इत्यादी सारे देव तुम्हाला घाबरत होते, त्यानंच त्यावेळी तुम्हाला दग्ध होऊ दिलं नाही. प्राणवल्लभा, वेळ आल्यावर कर्त्याला त्याच्या पापकर्माचं फळ अवश्य मिळतं, यात काहीच संदेह नाही. शुभकर्म करणाऱ्याला उत्तम फलाची प्राप्ती होते आणि पाप्याला पापाचं फळ म्हणून दुःख भोगावं लागतं. बिभीषणाला त्याच्या शुभकर्मामुळं सुख प्राप्त झालं आहे आणि तुम्हाला दुःख भोगावं लागत आहे. तुमच्या घरात सीतादेवीहूनही अधिक सौंदर्यवती युवती आहेत.
परंतु तुम्ही कामवश आणि मोहवश झाल्यामुळं ही गोष्ट ध्यानी घेतली नाहीत. मिथिलेश कुमारी सीता कुळानं, रूपानं आणि दाक्षिण्यादी गुणांनी सुद्धा कशानंच माझ्याहून वरचढ नाही. ती माझी बरोबरी करू शकणारच नाही. परंतु मोहवश होऊन तुम्ही इकडं लक्षच दिलं नाहीत. या जगात कधीही कुठल्याही प्राण्याचा मृत्यू अकारण होत नाही. या नियमाला अनुसरून मिथिलेश कुमारी सीता तुमच्या मृत्यूला कारणीभूत ठरली. तुम्ही सीतेमुळं घडणारा मृत्यू स्वतःच दूर दुरून बोलावून आणलात. मिथिलेश नंदिनी सीता आता शोकरहित होऊन श्रीरामांसह विहार करील. परंतु माझं पुण्य मात्र खूप तोकडं पडलं म्हणून ते लवकर संपुष्टात आलं आणि मी शोकाच्या घोर समुद्रात पडले. वीर, जी मी विचित्र वस्त्राभूषणं धारण करून अनुपम शोभेनं संपन्न होऊन मनाला अनुरूप विमानाद्वारे तुमच्यासह कैलास, मंदराचल, मेरुपर्वत, चैत्ररथवन तसंच सगळ्या देवोद्यानात विहार करीत नाना प्रकारचे देश पाहत हिंडत होते, तीच मी आज तुमचा वध झाल्यामुळं साऱ्या कामभोगांना आचवले आहे. मी तीच राणी मंदोदरी आहे, परंतु आज दुसऱ्या स्त्रीसारखी झाले आहे. राजाच्या चंचल राजलक्ष्मीचा धिक्कार असो. राजन, तुमचं जे सुकुमार मुखमंडल, सुंदर भुवया, मनोहर त्वचा आणि उंच नासिकेनं युक्त होतं, कांती, शोभा आणि तेज यांनी जे क्रमशः चंद्र, सूर्य आणि कमलाला लाजवीत होतं, किरीटांचे समूह ज्याला प्रकाशित करीत होते, त्याचे अधर तांब्यासारखे लाल होते, ज्यात दीप्तिमान कुंडलं झगमगत होती, पानभूमीत ज्याचे नेत्र नशाव्याकुळ आणि चंचल दिसत होते, जे नाना प्रकारचे गजरे धारण करीत होते, जे मनोहर आणि सुंदर होते, तसंच हसून गोड गोड बोलत होते, तेच तुमचे मुखकमल आज विशोभित झाले आहे. प्रभो, तुम्ही श्रीरामांच्या सायकांनी विदीर्ण होऊन रक्तधारकांनी रंगून गेलं आहे. त्यालाच मेद आणि मस्तक छिन्नभिन्न झालं आहे. रथाच्या धुळीनं त्याला रुक्षपणा आला आहे. अरेरे, मी मंदभागिनी ठरले. मी कधी ज्याविषयी विचारही केला नव्हता, तीच मला वैधव्याचं दुःख देणारी अंतिम अवस्था तुम्हाला प्राप्त झाली. दानवराज मय माझा पिता, राक्षसराज रावण माझे पती आणि इंद्रावरही विजय मिळवणारा इंद्रजित माझा पुत्र आहे, असा विचार करून मी अत्यंत गर्वात राहिले. माझी हीच दृढ धारणा झाली होती की माझे रक्षक असे लोक आहेत की जे दर्पयुक्त शत्रूंचं निर्दालन करण्यास समर्थ क्रूर विख्यात, बलपौरुषसंपन्न तसेच कुणालाही न घाबरणारे असे आहेत. राक्षस शिरोमणी, तुम्ही जे प्रभावशाली असूनही हे मानवजन्य अज्ञात भय तुम्हाला कसं बरं प्राप्त झालं? जे स्निग्ध इंद्रनीलमण्यासारखे श्याम, उंच शैलशिखरासारखे विशाल, तसंच केयूर, अंगद, नीलम आणि मोत्यांचे हार तसंच पुष्पांच्या माळांनी सुशोभित केल्यामुळं अत्यंत प्रकाशमान दिसत असे. विहारस्थळी अत्यंत कांतिमान आणि संग्रामभूमीवर अत्यंत दीप्तिमान दिसत असे. आभूषणांच्या प्रभेनं जे विद्युत मालांनी उजळलेल्या मेघासारखं दिसत असे, तेच तुमचं शरीर आज अनेक तीक्ष्ण बाणांनी भरलेलं आहे. जरी आजच्या नंतर याचा स्पर्श मला दुर्लभ होणार असला तरी आता देखील बाणांमुळं मला या देहाला आलिंगन देता येणार नाही. राजन, जसा साळूचा देह काट्यांनी भरलेला असतो, त्याच प्रकारे तुमच्या शरीरात इतके बाण रुतलेले आहेत की कुठंही एक अंगुळ देखील जागा बाकी राहिलेली नाही. ते सारे बाण मर्मस्थानात घुसले आहेत आणि ज्यामुळं शरीराचं स्नायूबंधन छिन्नभिन्न झालेलं आहे. या अवस्थेत पृथ्वीवर पडलेलं तुमचं हे श्यामल शरीर, ज्याच्यावर रक्ताची अरुणवर्णी छटा पसरली आहे, ते हे शरीर वज्राच्या मारानं चक्काचूर होऊन विखुरलेल्या पर्वतासारखं वाटत आहे. नाथ, हे स्वप्न आहे की सत्य? अरे रे, तुम्ही श्रीरामांच्या हातून कसे बरं मारले गेलात? तुम्ही तर मृत्यूचाही मृत्यू होतात, मग स्वतःच मृत्यूच्या असे अधीन का बरं झालात? तुम्ही तिन्ही लोकांच्या संपत्तीचा उपभोग घेतलात आणि त्रैलोक्यातील प्राण्यांना महान उद्वेगात टाकलं होतं. तुम्ही लोकपालांवरही विजय मिळविलेला होता. तुम्ही कैलास पर्वतासह भगवान शंकरांनाही उचललेलं होतं. तसंच मोठमोठ्या अभिमानी वीरांना युद्धात बंदी बनवून आपला पराक्रम प्रकट केला होता. तुम्ही साऱ्या जग जगाला क्षोभात टाकलत, साधू पुरुषांची हिंसा केलीत आणि शत्रूंना उद्देशून बलपूर्वक अहंकारपूर्ण बडबड केलीत. भयानक पराक्रम करणाऱ्या विपक्षीयांना मारून स्वपक्षाच्या लोकांचं आणि सेवकांचं रक्षण केलं. दानवांच्या सदरां सरदारांना आणि हजारो यक्षांनाही मृत्युमुखात ढकलत. तुम्ही समरांगणात वि निवात तुम्ही समरांगणात निवात कवच नामक दानवाचं देखील दमन केलं. तुमचे यज्ञ नष्ट करून खूपसे यज्ञ नष्ट करून टाकलेत. तसंच आत्मीय जनांचं सदैव रक्षण केलं. तुम्ही धर्मव्यवस्था तोडणारे तसंच युद्धात मायावृष्टीचे रचणारे म्हणून प्रसिद्ध होता. देव, असुर आणि मनुष्यांच्या कन्यांना इकडून तिकडून पळवून आणणारे होतात. तुम्ही शत्रूच्या स्त्रियांना शोक प्रदान करणारे, स्वजनांचे नेता, लंकापुरीचे रक्षक, भयानक कर्मे करणारे तसेच आम्हा सर्वजणींना कामोपभोगांचं सुख देणारे होतात. अशा प्रभावशाली तसंच रथीमध्ये श्रेष्ठ अशा आपल्या प्रियतम पतीला श्रीरामचंद्रांकडून धराशायी केलं गेलेलं पाहून देखील मी अजूनही हे शरीर धारण केलेलं आहे. प्रियतम मारला जाऊनही मी जिवंत आहे याचाच अर्थ मी पाषाण हृदयी आहे असा होतो. राक्षसराज, तुम्ही तर बहुमोल पलंगावर शयन करणारे होता, मग इथं जमिनीवर धूळ का बरं, धुळीत का बरं झोपला आहात? जेव्हा लक्ष्मणानं युद्धात माझ्या पुत्राला इंद्रजिताला मारलं होतं तेव्हा माझ्यावर मोठा आघात झाला होता आणि आज तुमचा वध झाल्यामुळे मी जणू स्वतःच मृत पावलेली आहे. आता मी बंधुजनांपासून दूर, तुमच्यासारख्या स्वामीपासून रहित तसंच कामभोगांपासून वंचित होऊन अनंत वर्षांपर्यंत शोकातच बुडून राहीन. राजन, आज तुम्ही ज्या अत्यंत दुर्गम तसंच विशाल मार्गावर गेला आहात तिथंच या दुःखी पत्नीलाही घेऊन जा. तुमच्याविना मी जिवंत राहू शकणार नाही. अरे रे, मला स असहाय्य स्त्रीला इथंच सोडून तुम्ही इतरत्र का बरं निघून जाऊ इच्छिता? मी दीन अभागिनी होऊन तुमच्यासाठी रडते आहे आणि तुम्ही माझ्याशी बोलतही नाही. असं का बरं? प्रभो, आज माझ्या डोईचा पदर ढळला आहे. मी नगरद्वारापासून पायीच चालत इथं आले आहे. या अवस्थेत मला पाहून तुम्ही रागावत कसे नाही? तुम्ही तुमच्या स्त्रियांवर खूप प्रेम करीत होतात. आज तुमच्या साऱ्या स्त्रिया लाज सोडून पडदा बाजूला करून बाहेर पडल्या आहेत. हे पाहून तुम्हाला क्रोध कसा बरं येत नाही? नाथ, तुमची क्रीडा सहचारी ही मंदोदरी आज अनाथ होऊन विलाप करीत आहे. तुम्ही हिला आश्वासन का बरं देत नाही आहात? तिचा आदर का बरं ठेवीत नाही आहात? इथे सतरावा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण अठरावा सर्ग वाचूया. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकन क्लिक करा, म्हणजे आलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्रीराम.